नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी हा व्हिडिओ बघितलेला होता आणि यामध्ये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत नवीन दरपत्रक शासनाकडून जे जारी करण्यात आलेलं होतं त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती बघितलेली होती. आणि मित्रांनो, जे दरपत्रक नवीन लागू झालेलं आहे त्याची विभागणी कशा पद्धतीने करायची आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहाराअंतर्गत नवीन दरपत्रक जे आलेलं होतं त्याची विभागणी कशा पद्धतीने असणार आहे, धान्यादी मालासाठी किती असणार आहे, इंधन भाजीपाल्यासाठी, खाद्यतेलासाठी किती असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी विभागणी आहे ते मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत छोटा होणार आहे परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत नवीन दरपत्रकानुसार जे विभागणी आपल्याला करायची आहे ते अशा पद्धतीने आपल्याला करावी लागणार आहे. संपूर्ण सविस्तरपणे आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, लाभार्थी अनुज्ञेय खर्च, त्यानंतर धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च आणि इंधन भाजी भा भाजीपाला यासाठी लागणारा खर्च. तर एक ते पाचसाठी असणार आहे पाच रुपये पंचेचाळीस पैसे धान्यादी माल पुरवठा खर्च असणार आहे तीन पॉईंट सदतीस आणि इंधन भाजीपाल्यासाठी लागणारा खर्च दोन पॉईंट आठ म्हणजे दोन रुपये आठ पैसे असणार आहे. आणि ते सहा ते आठसाठी आठ रुपये सतरा पैसे अनुज्ञेय खर्च असणार आहे. त्यासाठी त्यामध्ये धान्यादी मालासाठी पुरवण्यासाठी पाच रुपये सहा पैसे असणार आहे आणि इंधन भाजीपाल्यासाठी तीन रुपये अकरा पैसे असणार आहे. तर मित्रांनो, शहरामधील ज्या शाळा आहे त्या केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीनुसार अनुज्ञेय खर्च आहे त्यांच्यासाठी, तर त्यांच्यासाठी हा असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागातील शाळा बघा, त्यांच्यासाठी खाली जे टेबल दिलेलं आहे त्यानुसार आपल्याला खर्च करा करावा लागणार आहे. तर तो अशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, लाभार्थी म्हणजे एक ते पाचसाठी आणि सहा ते आठसाठी असणार आहे वेगवेगळं. तर एक ते पाचसाठी आपण बघू, अनुज्ञेय खर्च असणार आहे पाच रुपये पंचेचाळीस पैसे धान्यादी मालासाठी, त्यापैकी धान्यादी मालासाठी दोन रुपये अठ्ठावन्न पैसे धान्यादी मालासाठी असणारे पुरवठाधारकासाठी ते. त्यानंतर इंधन भाजीपाल्यासाठी त्यामधले दोन रुपये आठ पैसे असणार आहे आणि खाद्यतेल जे या सत्रापासून आपल्याला स्वतः विकत घ्यावं लागत आहे म्हणजे त्याचे पैसे वगैरे जमा होत आहे, तर त्याच्यासाठी एकोणऐंशी पैसे असणार आहे ते. आणि हे एकूण असणार आहे इंधन भाजीपाला प्लस खाद्यतेल दोन रुपये सत्याऐंशी पैसे. हा नवीन आपला जो दर आहे मित्रांनो तो असणार आहे एक ते पाचसाठीचा. आणि सहा ते आठसाठीचा असणार आहे एकूण अनुज्ञेय आठ रुपये सतरा पैसे, धान्यादी मालासाठी असणार आहे तीन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे, त्यापैकी इंधन भाजीपाल्यासाठी तीन रुपये अकरा पैसे, खाद्यतेलासाठी एक रुपये अठरा पैसे आणि एकूण हे असणार आहे इंधन भाजीपाला प्लस खाद्यतेल चार रुपये एकोणतीस पैसे. तर मित्रांनो, धान्यादी मालाचे जे पैसे आहे पुरवठाधारकाचे ते कपात होऊनच आपल्याला हे बाकीचे असतात. तर त्यापैकी इंधन, भाजीपाला आणि खाद्यतेल मिळून सहा ते आठसाठी चार रुपये एकोणतीस पैसे आणि आपल्या एक ते पाचसाठी दोन रुपये सत्त्याऐंशी पैसे हे नवीन दरपत्रकानुसार असणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये इंधन भाजीपाल्याची सुद्धा विभागणी आपल्याला करावी लागणार आहे, तर ती या पद्धतीनं असणार आहे. तर बघा, इंधन भाजीपाल्यासाठी आपल्याला दोन रुपये सत्त्याऐंशी पैसे दोन रुपये आठ पैसे इथे येत आहे. तर बघा, इंधन भाजीपाला दोन रुपये आठ पैसे. तर इंधन भाजीपाल्यामध्ये बघा, इंधन, भाजीपाला आणि पूरक आहार हे तीन आयटम पुन्हा येणार आहे. त्यामध्ये या तीन बाबी लागू होणार आहे इंधन भाजीपाल्याच्या खर्चामध्ये. इंधन भाजीपाला खर्च आपला एक ते पाचचा जर आपण पकडला तर दोन रुपये आठ पैसे आहे. तर दोन रुपये आठ पैशाचा आता बाकीचा खर्च असा होणार आहे त्यामध्ये त्यामध्ये इंधनासाठी त्र्याऐंशी पैसे लागणार आहे, भाजीपाल्यासाठी त्र्याऐंशी पैसे आणि पूरक आहार जो आपल्याला आठवड्यातून दोनदा द्यायचा असतो त्यासाठी आपल्याला बेचाळीस पैसे येणार आहे. दोन दोन रुपये आठ पैशापैकी त्याची विभागणी अशा पद्धतीने होणार आहे. त्यानंतर सहा ते आठसाठी हेच जर आपण पाहिलं तर एकूण इंधन भाजीपाल्याचा जो खर्च आहे सहा ते आठसाठी तो आपणाला तीन रुपये अकरा पैसे आहे. तर त्या तीन रुपये अकरा पैशाची विभागणी अशा पद्धतीने होणार आहे. इंधनासाठी एक रुपया चोवीस पैसे येणार आहे, भाजीपाल्यासाठी एक रुपया चोवीस पैसे आणि पूरक आहार जो आठवड्यातून दोनदा आपण देणार आहोत त्याच्यासाठी त्रे त्रेसष्ट पैसे येणार आहे. हे सहा ते आठसाठी असणार आहे. तर मित्रांनो, हे जी विभागणी आहे ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आपल्या शालेय पोषण आहार योजना अंतर्गत आपल्याला हे नवीन दरपत्रकानुसार अशा पद्धतीने ते विभागणी करायची आहे त्या पैशाची. तर मित्रांनो, आपल्याकडे ही माहिती असेल किंवा नसेल माहीत नाही, परंतु ही माहिती जी आहे अत्यंत महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, हे जे पेज आहे याची मी एक पी डी एफ बनवलेली आहे. जर आपल्याला हे दरपत्रक लागत असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आप आपल्याला ही पी डी एफ पाठवणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत छोटासा व्हिडिओ बघितला आपण शालेय पोषण आहार अंतर्गत, परंतु अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ बघितलेला आहे. तर अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला. मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे इथे खाली बघा, जी आर जो होता याचा हा पंधरा अकरा दोन हजार बावीसला निर्गमित झालेला होता आणि याचा सुधारित जो दर होता तो एक ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून लागू झालेला होता. मागचा जो आपण व्हिडिओ बघितलेला होता नवीन दरपत्रक लागू झाल्याबाबतचा, त्या व्हिडिओमध्ये हे हे हा जो जी आर आहे तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली होती ना, तो जी आर तिथे पाहिलेला होता आणि सुधारित दर एक ऑक्टोबरपासून लागू झालेले होते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.